नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात रयत वार्ता. आज आपण ज्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला एक डिजिटल आंदोलन किंवा समाज माध्यमातून यूट्यूबच्या माध्यमातून असेल किंवा पुढाऱ्यांना फोन लावून जाब विचारणं ज्यांनी सुरुवात केली सर्वप्रथम महाराष्ट्रात, असं एकदम डायनामिक पर्सन रमेश पाटील यांचा या ठिकाणी आपण मुलाखत घेणार आहोत. तर या मुलाखतीच्या माध्यमातून एकंदरीत त्यांच्या जीवनाविषयी, त्यांच्या सामाजिक कार्याविषयी थोडा बहुत आढावा या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. रयत वार्ता परिवारामध्ये नमस्कार पाटील, आपलं स्वागत आहे. तर मला सर्वप्रथम आपलं नाव, गाव, शिक्षण थोडक्यात प्रेक्षकांना सांगा.
माझं नाव रमेश विनायकराव पाटील. मग आडनाव जसं कसारे, पण आम्हाला पाटील नावाने ओळखतात. आणि माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालेलं आहे माझं. आणि सध्या मी प्लॉटिंगचा वगैरे व्यवसाय करतो. आणि समाजसेवेची आवड असल्यामुळे लोकांच्या, गोरगरीब लोकांच्या समस्या कशा निपटता येईल ते प्रयत्न करत असतो.
बरं, मला सांगा, तुम्ही ह्याच्या अगोदर कुठल्या कुठल्या सामाजिक आंदोलनात काम केलेलं आहे?
आता यावेळेस किती वेळेस आता बघा, पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वच्छतागृहाचे फार प्रॉब्लेम आहे. जसे की तुम्ही बघतात की कुठेही तुम्ही एखाद्या बस स्टँडला जरी उतरले तर तिथं पूर्ण टॉयलेट वगैरे घाण असतात, सगळं असतात, इतकी घाण असतात. आता मला सांगा की एखादा माणूस अगर असला तर तो कुठेही एखाद्या आडोशामध्ये जाऊन लघवी वगैरे करू शकतो, पण आई बहिणींना या गोष्टीची कुठेतरी लाज वाटत असते. आणि ही सर्वात मोठा विषय हा मी उचलला होता महाराष्ट्रामध्ये आणि शहरा संभाजीनगरमध्ये.
आणि ह्याच्या अगोदर आपण कुठली कुठली आंदोलनं केलीत आणि त्यांना कितपत म्हणजे यश आलं?
नाही, यश म्हणजे आता मी जुगार अड्ड्याच्या विरोधात उचललं होतं एक पाऊल. शहरातील जुगार अड्डे तर बंद झाले. शहरामधले जुगार अड्डे एक 90% बंद झाले, 10% कुठं लपून छपून चालू असेल ते मला माहीत नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही साधा आपला एक नगरसेवक जरी असला आणि तो त्या वार्डातून निवडून येतो आणि सर्वसामान्यांनी त्याला एक 50-50 वेळेस जरी फोन लावले तर तो काय फोन घेत नाही. परंतु तुम्ही मंत्री असतील किंवा कुठल्याही महाराष्ट्रातील दिग्गज नेता असेल किंवा मराठा आरक्षण विरोधी असेल, त्याला बिनधास्तपणे फोन लावता, त्याला जाब विचारता. तर मग ही एक वेगळी आयडिया किंवा हे जन आंदोलन फक्त ह्याच्यापुरतंच मर्यादित न राहता सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं आणि खरं तर तुमच्यापासूनच पुढाऱ्यांना जाब विचारण्याची हिंमत या ठिकाणी तरुणांना निर्माण झाली. तर ही आयडिया किंवा ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
नाही, म्हणजे कसं असतं माहिती आहे का, आपण की जोपर्यंत लोकांना माहीत पडत नाही की, आणि लोकांचं कसं माहिती आहे का, लोक घाबरतात की त्यांना वाटतं की एखादा नेता आपल्याला, आपण त्याला बोललो की त्याचे कार्यकर्ते येतील, मारतील, भांडणं करतील. पण तसं काही नाही ना, आपण त्यांना मतदान करतो तर आपला अधिकार आहे त्यांना प्रश्न विचारायचा. आणि संविधानामध्ये फार ताकद आहे, जसं की एखाद्या माणसाने विचारलं पाहिजे, पण आपण काय वाटतं की नको, त्याचे गुंडे येतील, त्याचे येतील, काही काही दिसते. बघा, माझं एकच म्हणणं आहे की एक दिवस मरायचं आहे, मग आपण घरात बसून अंथरुणात मरायचं की समाजासाठी रोडवर लढून मरायचं, हा मी विचार केला. आणि मी समाजासाठी रोडवर उतरून म्हणजे उतरून मरायचा विचार केलेला आहे. म्हणजे शेवटी मृत्यू अटल आहे.
आता तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण एकंदरीत आता तुम्ही महाराष्ट्रातील म्हणजे प्रत्येकच पुढाऱ्यांना फोन लावून जाब विचारलाय, परंतु माजलगावला सुंदर भोसले नावाचा जो युवक होता त्यांनी एक साधा त्या आमदार साहेबांना फोन लावला तर त्याला एक 2 महिने अटक झाली, पण तुमच्यावर कुठली कारवाई नाही किंवा कुठलं काही तुम्हाला अटक नाही. तर म्हणजे मला असं म्हणायचंय की सामाजिक क्षेत्रातील जे कार्यकर्ते असतील कुणी, की दुजाभाव आहे का, की गरिबांना वेगळा न्याय, तुमच्यासारख्यांना वेगळा न्याय?
नाही, गुन्हा माझ्यावर पण दाखल झालेला आहे, पण कुठं कुठं तरी सुंदर भोसलेवर अति करण्यात आले, कारण की 307 कलम ही लागूच होऊ शकत नाही रेकॉर्डिंगमुळे. पण ती कशी लागू केली मला हे माहीत नाही, किंवा राजकीय दबाव आला असेल, किंवा तिथले जे आहेत म्हणतात की पालकमंत्री मुंडे म्हणतात ते धनंजय मुंडेंचा आला असेल, किंवा अजितदादांचा असेल, किंवा नेत्यांचा प्रेशर शिवाय होणार नाही. काही 307 दाखल करू शकत नाही. 307चा मतलब असतं की जेव्हा तुम्हाला कोणीतरी मारून टाकायचा प्रयत्न केला आणि त्यातून तुम्ही वाचले.
हा, मग त्याच्यावर नुसतं कॉल रेकॉर्डिंगमुळे तो 2 महिने आत राहिला. तर आमच्या प्रेक्षकांना एवढं सांगा की एखाद्या व्यक्तीला मंत्री लेवल असेल किंवा तो शासनाचा अधिकारी असेल तर त्याला फोन लावल्यानंतर कुठली कलम लागू होते किंवा 307चं त्याच्यात प्रावधान आहे का?
नाही, 307चा होऊ शकत नाही. 307 म्हणजे तुम्हाला आता बघा, तुम्ही 302 307 हे फार गंभीर विषय आहे आणि त्याचा विषयच नाही ना, म्हणजे ते खूप काही गंभीर इजा झाली तर पण त्यांनी कुठं काही विषयच नाही. मोबाईलमुळे काय इजा झाली, त्यांनी काही मोबाईलमध्ये घुसून काय त्यांना चाकू मारला होता का? हे सगळं चुकीच्या आहे त्या गोष्टी. आणि हा कुठंतरी असं चुकीच्या ज्या गुन्हे दाखल होतात ना, तर त्यामुळे कुठंतरी समाज कुठंतरी नाराज होतो. आणि ज्यांनी एक ह्या कलम दाखल केला असेल त्यांना निवडणुकीत लोक 100% सांगतील की काय असं 307 म्हणून.
मग सुंदर भोसलेवर जो त्या रेकॉर्डिंग व्हायरलचा जो गुन्हा झाला आहे तर तुम्हाला वाटतं का त्याच्यावर राजकीय दबावापोटी अन्याय झालेला आहे?
हो हो हो, काय की यांना ना निवडणूक कळायची, 307 तुम्ही दाखल केल्यामुळं तुम्हाला लोक किती मतदान करतात आणि काय करतात, कसं असं सत्तेचा दुरुपयोग नको. सत्ता ही सामान्य सर्व सामान्य नागरिकांचा विषय आहे. आणि कुठंतरी फार सुंदर भोसलेसोबत मी त्यांच्या इथे जाऊन आलो, फार चुकीच्या घटना आहे. आणि कितीतरी गोरगरीब मराठा तरुण आज जेल भोगत आहेत आणि त्यांना फार त्रास आहे. आणि कुठंतरी जागृत व्हायला पाहिजे लोकांनी. आणि हा गुन्हा माझं तर काय म्हणणं माहिती का, की सरळ सरळ त्यांच्यावर एखादा वकिलाला पकडून त्यांच्यावर म्हणजे यांच्यावर गुन्हे दाखल करा, फौजदारी खटले दाखल करायला पाहिजे. मग ते तिथले आमदार असतील किंवा तिथले पालकमंत्री असतील किंवा तिथले जे अधिकारी असतील, त्या पोलीस स्टेशनचे PI असतील का तिथले DYSP, त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजे.
म्हणजे ज्यांनी समजा चुकीचे ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांनी यांच्यावर गुन्हे दाखल करावा असं
हो, नक्की यांनी दाखल करायला पाहिजे. सुंदर भोसले यांनी सगळं चुकीचं आहे ना, कोणती कायद्यात तरतूदच नाही ना. मोबाईलवर बोलणं होऊ शकतं तर 294 298 काहीतरी गुन्हा दाखल होतो त्याचा.
आणि आमदार साहेबांचा जो बंगल्यावर हल्ला झाला त्याविषयी आपलं काय मत आहे? म्हणजे त्या गोष्टीचं आपण समर्थन करताय का विखंडन करताय?
नाही, ते चुकीचं आहे, पण त्या सुंदर भोसले नव्हता ना, आणि केले ज्यांनी हमले केले ना, तर ऑलरेडी ते म्हणतात की ते मराठा समाजाचे नव्हते. मग मराठा समाजाचे नव्हते तर मग मराठा समाजाच्या मुलांवर गुन्हे कसे काय दाखल होत आहे? होऊ शकतं यांचं एक बघा, काय असतं माहिती का, एखादा संस्था चालक असो किंवा एखादा आमदार असो, यांच्या घरावर आक्रमण तेव्हा होतं की कोणाचे पैसे खाणे, नोकरीला लावून देतो किंवा कोणाची फसवणूक करणे, कोणाची जमीन हडप करणे, त्या पर्सनल वाद असू शकतो, पण तिथं मराठा समाजाचा काही संबंध नाही. आणि संदीप क्षीरसागर बोललेच ना, ते तर OBC असून सुद्धा बोलले की मराठा समाजाचा तिथं नव्हता, मग प्रकाश सोळंकेचा काही विषयच नाही ना.
आणि आता म्हणजे 20 जानेवारीला जो जरांगे पाटलांनी आंदोलनाची दिशा पुकारली आहे त्याबद्दल आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सकल जो महाराष्ट्रातील समाज आहे त्याला तुम्ही काय आव्हान कराल?
तेच की सर्वांनी यायला पाहिजे, आपलं हक्काचं आहे ते गोष्टी, आणि लढा हा शेवटचा लढा. याच्यानंतर मनोज जरांगे साहेबांसारखा कार्यकर्ता जन्माला येणार नाही, कारण की आपण बघतोय की सन्मानित फॅमिली काय असतं ते मला माहीत नव्हतं. मी मोर्चात जायचो याच्यापूर्वी, पण आपल्याला हे माहीत नव्हतं कोण असतात काय असतात. जरांगे पाटील एक सामान्य घरातली व्यक्ती आहे आणि तिथं कुठं आई बहिणीवर लाठी चार्ज झाला, त्यांच्यावर हमले झाले, त्यांचे डोके फुटले, त्यांना गोळ्या लागल्या. त्याच्यामुळं मी हा म्हणजे माझा उपक्रम हा जोरात केलेला आहे, कारण की सगळं बघू शकतो आम्ही. आमचे म्हणजे बघा, कोणताही समाज असो, हा एक मराठा समाजात सर्वात जास्त आत्महत्या होतात. त्याचं कारण काय माहिती का, ते इज्जतीला घाबरतात. आणि जेव्हा आमच्या आई बहिणीला कोणी मारतात ना, त्यावेळेस आम्ही पण मागे हटू शकत नाही.
आता हा जो आपण सामाजिक कार्याचा वसा घेतलेला आहे, मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लागल्यानंतर ग्रामीण भागातले अनेक पेशंट असतील किंवा काही नागरिक औरंगाबाद सारखे या ठिकाणी येतात, मग तुमचा हा सामाजिक जो कार्याचा वसा तुम्ही घेतलेला आहे असाच चालू ठेवणार आहात का आरक्षणाचा हा प्रश्न मार्गी लागल्यानंतर?
नाही, बघा, मी ना एक सामाजिक कार्यकर्ता आहे मी, पण आज कुठेतरी समाजावर अन्याय झाला, त्यामुळे मी हा विषय मांडलेला आहे. आणि राहिली गोष्ट आरक्षण मिळाल्याच्या नंतर टेन्शन पण राहणार नाही. काही गोरगरीब लोकांना, काही काही जे आहेत ना शेतकरी, त्यांना एक इतका माल पिकवून सुद्धा त्यांना एक आठवड्याचा बाजार करायला त्यांना 200-400 रुपये पण नसतात. म्हणजे किती. आणि तुमचं एक काय म्हणतात, टमाटे 40 रुपयाचे 60 रुपये झाले तर लोक म्हणतात बजेट कोलमडलं, बजेट कोलमडलं. ते फार दुःखाची गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही मोबाईल रिचार्ज 200चा 300चा करतात, TV recharge आहे, काय काय तुम्ही बाहेर बर्गर पिझ्झा खाता, तेव्हा कोणी ते करत नाही.
म्हणजे यानंतर तुम्ही शेतकऱ्यांच्या समस्या हातावर घेणार आहात.
शेतकरी असो या सर्वसामान्य माणूस असो, जो मला कॉल करेल मी त्यांचं काम करणार. आताही सुद्धा मी आमचे वंजारी समाजाचे बांधव होते सोपान नागरगोजे म्हणून परळीला, त्यांची एका TP Munde म्हणून एका नेत्यांनी काहीतरी जमिनीचा वाद केला होता, मी त्यांनाही मदत केली त्या ठिकाणी.
तर अशा प्रकारे आपण बघितलं तर अतिशय रोखठोक मुलाखत साहेबांनी आपल्या रयत वार्ता या चॅनलला दिलेली आहे. साहेबांचं रयत वार्ता परिवाराच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो आणि आपण या ठिकाणी वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.